तर राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेच्या चर्चेतही जोरदार कलगीतुरा रंगला. फडतूस नव्हे तर स्वतःला काडतूस म्हणणाऱ्या गृहमंत्र्यांनी नागपूरच्या वाढत्या गुन्हेगारीकडे लक्ष द्यावं असा टोला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी फडणवीसांना लगावला. तर मी मुख्यमंत्री झाल्यापासूनच विरोधकांचं नागपूरवर विशेष प्रेम असल्याचा प्रतिटोला फडणवीसांनी लगावला.
फडणवीसांचं भाषण मी एकदा ऐकलं, मी फडतूस नाहीये काडतूस आहे, चांगलं भाषण होतं. पण अध्यक्ष महोदय, या नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे? नागपूरमध्ये चोर लुटारू ह्यांनी हैदोस घातलाय, लुटारूंची राजधानी झालेली आहे नागपूर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नागपुरात सरासरी रोज तीन घरांमध्ये चोरटे हात साफ करतात. नागपूरकरांच्या तोंडी हेच वाक्य असतं, हे देवा तुम्हीच सांगा आता घर सुरक्षित कसे ठेवायचे.
आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे. जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात. पहिल्यांदा तर हे समजून घेतलं पाहिजे, एन सी आर बी रिपोर्टमध्ये दोन हजार अकराची लोकसंख्या ही गृहीत मानली जाते. विनाकारण नागपूरला क्राईम सिटी, नागपूरचा क्राईम वाढलाय अशा प्रकारे नागपूरला बदनाम करून नागपूरमध्ये येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटला या ठिकाणी खोडा घालण्याचा प्रयत्न बंद केला पाहिजे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.